कि माना की जिंदगी तेरे बारे में शिकायतें तो बहुत थी, लेकिन जब दर्ज कराने गए तो कतारें भी बहुत थी. खरं तर देशात आणि राज्यात अनेक प्रश्नांचे पेव सुटलेले असताना सुद्धा ज्यांच्या सुसंस्कृत नेतृत्वामध्ये, सक्षम नेतृत्वामध्ये उत्तराचा भाग आहे, असे Latur चे परमनंट पालक आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत.
Latur लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी या बैठकीला ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते Latur ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, ज्यांच्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत, ते Latur लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार आदरणीय विनायकराव पाटीलजी, माजी आमदार आदरणीय रोहिदास चव्हाणजी, माजी आमदार आदरणीय ईश्वर भोसीकरजी, माजी आमदार आदरणीय दिनकर मानेजी, बालाजी रेड्डीजी, संतोष सोमवंशी, संजय शेटेजी, राजा मनियारजी, सुनील बसपुरे, लिंबन महाराज रेशमेजी, उदय गबारेजी, चंदन पाटील, आशाताई भिसेजी, सुनीताताई चाळकजी, जयश्री उडगेजी, स्मिता खानापुरेजी, शोभाताई बेंदरगेजी, मनीषा कोकणेजी, शीलाताई पाटीलजी, उषाताई कांबळे, श्रीशैलप्पा उडगे, सर्जेराव मोरे, विजय देशमुख, किरण जाधव, डॉक्टर अरविंद भातांबरे, दीपक सूळ, विक्रांत गोजमगुंडे, चंद्रकांत मद्दे, कल्याण पाटील, अनेकांची मला नावं घेता येतील. वेळ खूप झालेला आहे आणि आपल्याला प्रचाराला लागायचं आहे, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, Shivsena UddhavBalasahebThackeray पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष याचे सारेच नेते, कार्यकर्ते, पत्रकार, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आजच्या या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये मी आमच्या सगळ्याच सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्यापैकी प्रत्येकाला या भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज मला आनंद आहे की अगदी अल्पावधीची सूचना देऊनही आपण सारे अगदी खुल्या मनानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, त्याबद्दल विशेष आभार आमच्या सगळ्या मित्रपक्षांचे मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. काय राजकारण अजब असतं. महाविकास आघाडीचा हा मेळावा आहे आणि आज आपण सगळ्यांनी आपल्यातली जी एकी आहे याचं दर्शन व्हावं म्हणून प्रत्येक पक्षाचा गमजा आम्ही गळ्यात घातलेला आहे. त्याला स्कार्फ म्हणा, त्याला गमजा म्हणा, आणखी काही लोहा कंधारमध्ये काय म्हणतात, दस्ती, उपरणं, अनेक शब्दप्रयोग याचे आहेत. पण आल्यापासनं हे मी घातलेलं आहे आणि मला असं जाणवलं की काँग्रेस पक्षानंच खऱ्या अर्थानं आणखी जोर काढण्याची आवश्यकता आहे. कारण शिवसेनाचा गमजा जर तुम्ही पाहिला तर राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा दिसतच नाही.
ही शिवसेनेची जादू आहे. आणि नंतर मी बारकाईनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस पक्षाचाही पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गमज्याची रुंदी अधिक आहे आणि काँग्रेस पक्षाची गमज्याची जी रुंदी आहे ती थोडीशी कमी आहे. आणि म्हणून मित्रपक्षाबरोबर मांडीला मांडी लावून बसल्यानंतर सुद्धा आम्हाला काही शिकायला मिळतं. आणि म्हणून आपल्याला इथं ऐकल्यानंतर अनेकांचे विचार मी ऐकले आणि विशेषतः संजय शेटे आणि राजा मनियार, आपल्याला जिल्ह्यामध्ये काय किती आमची मैत्री आहे, सख्य आहे, हे तुम्हाला किती माहिती आहे मला माहिती नाही, पण Latur ला हे पक्क ठाऊक आहे. म्हणजे आपण किती जरी दूर जाण्याचा प्रयत्न केला एकमेकांपासून तरी नियतीला ते मान्य नाही. नियती पुन्हा पुन्हा आपल्याला एकमेकांच्या जवळ ही आणते आणि म्हणून नियतीचा हा जो संकेत आहे तो आपण आता स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही तर सांगितलंय की आता महाविकास आघाडीचा धर्म आपण पाळण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की Latur लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हे एका दिलानं, एका विचारानं, एका मनानं कामाला लागतील. लोकसभा हे आपलं लक्ष आहेच, पण यावर्षी विधानसभा सुद्धा हे आपलं लक्ष आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी याचं स्वागत तळागाळातून होत आहे. आज या सभेमध्ये सुद्धा जी गर्दी आपल्याला पाहायला मिळते, आज या सभेमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे हे मुख्य आकर्षण आहे आणि आपल्या भागातला एक होतकरू व्यक्ती याला आपण संधी दिली पाहिजे. विनायकराव पाटील आपण सांगितलं की लोकांच्या मनामध्ये जे नाव होतं ते काँग्रेस पक्षानं निश्चित केलं आणि म्हणूनच हा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे सुद्धा मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
ही निवडणूक विचाराची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये या देशात, राज्यात जी वैचारिक लढाई सुरू आहे त्या वैचारिक लढाईमध्ये आपल्याला महाविकास आघाडीच्या बाजूने खंबीरपणे उभं राहून डॉक्टर शिवाजी काळगे यांचा प्रचार आपल्याला करायचा आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांना या Latur लोकसभा मतदारसंघातल्या घराघरापर्यंत आपल्याला पोचवायचं आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार जरी असले तरी ते महाविकास आघाडीचे आहेत. महाविकास आघाडी म्हणून आपण एक संघपणे या राज्यामध्ये निवडणुका लढवतो आहोत, हे सूत्र आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून जसं Latur लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांचं पारडं जड आहे, तसंच धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर जे शिवसेनेचे आहेत त्यांचं पारडं जड आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी मराठवाड्यामध्ये तर मी तुम्हाला सांगू शकतो की संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, परभणीमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, हिंगोलीमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, धाराशिवमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, Latur मध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, नांदेडमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार. अशा परिस्थितीमध्ये बीडमध्ये सुद्धा जे आम्हाला काळजी करू नका, आता असं कधी घडणार नाही. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा उमेदवार निवडून येणार. महाराष्ट्रामध्ये एक लाट आहे, सामान्य माणूस चिडलाय. महाराष्ट्रामध्ये जे राजकारण सुरू आहे याचा वीट आलाय सामान्य माणसाला. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. Latur मध्ये तेच चित्र आहे, बीडमध्ये तेच चित्र आहे, धाराशिवमध्ये तेच चित्र आहे, नांदेडमध्ये तेच चित्र आहे, संभाजीनगरमध्ये तेच चित्र आहे, जालन्यामध्ये सुद्धा काही वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळणार नाही, हिंगोलीमध्ये सुद्धा काही वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून Latur लोकसभा मतदारसंघामध्ये अनेकांनी या ठिकाणी सांगितलं की काय करायचं. संजय शेटे तुम्ही असं म्हणालात भाषणं होतील पण कामाला कसं लागायचं याची सुद्धा चर्चा झाली पाहिजे आणि ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून आपल्याला आपलं बूथ, आपलं गाव, हे सांभाळलं पाहिजे आणि ते सूत्र मी स्वीकारलेलं आहे. बाबळगावमध्ये आम्ही बूथ प्रमुखांची बैठक घेतली आणि त्यांना पहिल्यांदा कामाला लावलेलं आहे. आपल्या गावापासून, आपल्या बूथपासून आपण सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणून इथे जे सगळे उपस्थित आहेत ते सगळे कुठल्या ना कुठल्या तरी बूथमध्ये त्यांचं मतदान आहे आणि ते बूथ पहिल्यांदा सक्षम करा. मला असं वाटतं तेवढं जरी आपण सुरुवातीला केलं तर आपण या प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेऊ, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि सारं आपण पक्षासाठी करतोय, राज्याच्या हितासाठी करतोय, समाजाच्या प्रश्नांसाठी करतोय. आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे काही काम एखाद्या पक्षाचं उमेदवाराचं नाही आहे. डॉक्टर शिवाजी काळगे महाविकास आघाडीचा विचार त्यांनी स्वीकारला आणि महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांनी स्वीकारली. गेली अनेक वर्ष वैद्यकीय पेशातून वैद्यकीय सेवा ज्यांनी या Latur आणि जिल्ह्यामध्ये दिली, अशा व्यक्तीनं राजकारणामध्ये यावं हे सुद्धा एक सुचिन्ह आहे. राजकारणामध्ये जे आहेत त्यांना तर उमेदवाऱ्या मिळतातच, पण समाजामध्ये जे आज प्रश्न आहेत ते प्रश्न जर आपल्याला मार्गी लावायचे असतील तर आपलं सुद्धा एक दायित्व आहे. ते दायित्व समजून आज डॉक्टर शिवाजी काळगे तुम्ही महाविकास आघाडीची, इंडिया अलायन्सची उमेदवारी स्वीकारली, त्याबद्दल टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. ते आल्यानंतर त्यांनी भेटीगाठी सुरू केल्या, त्यांचं भाषण आपण ऐकलं. अगदी मोजक्या शब्दामध्ये त्यांनी आपले विचार व्यक्त केले आणि तुमच्या हृदयाला स्पर्श केला. असे हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत. काल परवा आम्ही एका गावामध्ये होतो. आमच्या सहकारीने त्यांचं वर्णन करताना असं सांगितलं की आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. मी म्हणलं तसं नाही, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो डोळ्याचा डॉक्टर. या Latur लोकसभा मतदारसंघामध्ये असं एकही गाव नाही, एकही वॉर्ड नाही की जिथं त्यांनी वैद्यकीय सेवा दिलेली नाही. गेल्या 25 वर्षामध्ये जवळपास 15 लाख रुग्णांना सेवा त्यांनी दिलेली आहे. 15 लाख. आणि समोर कोण उभे आहेत? देवणीचे लोक आले होते माझ्याकडे. ते असं मला म्हणाले की एवढा दृष्टीहीन खासदार आम्ही पाहिला नाही. दृष्टीहीन काय शब्द आहे. मी म्हटलं दृष्टीहीन असं का म्हणताय तुम्ही? ते म्हणाले गेल्या 5 वर्षामध्ये देवणी तालुक्यात आलेच नाहीत. मी म्हटलं काय सांगताय? हो म्हणाले देवणी तालुक्यात आले नाहीत. मी म्हटलं प्रचाराला तरी आले होते का? ते म्हणाले प्रचाराला सुद्धा आले नाहीत 19 साली. म्हणजे या Latur लोकसभा मतदारसंघामध्ये देवणी नावाचा तालुका आहे हे सुद्धा त्यांना ज्ञात नाही. आणि कल्याण पाटील होते त्या बैठकीमध्ये, ते लगेच म्हणाले की ते दृष्टीहीन आहेत आणि हे दृष्टीदाता आहेत, असा हा आपला उमेदवार आहे. आणि मी आल्यापासून आमचे सगळेच सहकारी आहेत, दिनकरराव, डॉक्टर शिवाजी काळगेंचं वर्णन भाषण करताना सुसंस्कृत, सुशिक्षित असंच वर्णन सुरुवातीपासून. आम्हाला अजून कोणी म्हटलं नाही सुसंस्कृत, सुशिक्षित आहेत, विक्रांत आहेत, दीपक आहेत, तिथं किरण आहेत, विजय आहेत, हे कधीच म्हणले नाहीत सुसंस्कृत, सुशिक्षित. बघा डॉक्टर शिवाजी काळगे, तुमचा किती परिणाम हा सगळ्यांवर झालेला आहे. म्हणजे एखाद्याची प्रतिमा जी आहे त्याची फार ओळख करून देण्याची गरज नसते. तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्हाला अनुभवल्यानंतर अगदी सगळ्यांपुढं एक प्रतिमा जी उभी राहते त्याचं वर्णन चारित्र्य संपन्न, निष्कलंक, पारदर्शक, सुसंस्कृत, उच्च विद्या विभूषित, संयमी. अजून काय पाहिजे आता आपल्याला? आपली मागणी काय? खासदारांनी भेटावं आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. आणि Latur लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये महिन्याला एकदा जनता दरबार खासदारांचा, एकदा, आणि महाविकास आघाडीच तो आयोजित करेल. आपण सगळे हे जर सूत्र आपण स्वीकारलं आणि अशा पद्धतीने जर आपण कामाला लागलो तर मला काही फार अडचण आहे असं नाही. आता स्पर्धा याची आहे की मताधिक्य कोण अधिक देतं. शेकापाचे श्याम शिंदे सकाळीच मला बाबळगावला भेटून गेले.
लोहा कंधारचे आमचे इतर सगळे नेते काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी उपस्थित आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, CPI पक्षाचे आहेत. आणि म्हणून त्यांनी देखील आम्हाला आश्वस्त केलं भोसीकरजी की आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत, आम्ही महाविकास आघाडीला समर्थन देत आहोत आणि महाविकास आघाडीला मताधिक्य आम्ही देऊ. हे आता शेतकरी कामगार पक्षाने आणि आपले आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी देखील या ठिकाणी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. मध्ये, देवणीमध्ये, चाकूरमध्ये, अहमदपूरमध्ये, लोह्यामध्ये, कंधारमध्ये, रेणापूरमध्ये, Latur मध्ये, निलंग्यामध्ये, अहमद सुंदर शैलीमध्ये आपले विचार या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे मी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांना विनंती करणार आहे की शिवसेनेच्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये माने असतील, रोहिदास चव्हाण असतील, यांची नावं ही निर्धारित करावीत अशी मी त्यांना विनंती करणार आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी आपल्या पुढं विचार मांडले आणि ते अगदी आपल्याला पटण्यासारखे. महाविकास आघाडीचा धर्म पाळत असताना तुमच्या सगळ्यांचं देखील भवितव्य उज्ज्वल राखण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. मला याची कल्पना आहे. आणि म्हणून जे आमदार आहेत, मी असेन, मग दिनकर माने असतील, मग रोहिदास चव्हाण असतील, धीरज असतील, विनायकराव असतील, सगळेच आमच्या प्रत्येकाचं काळगे तुमच्या चष्म्यामधून एक लोकसभा आणि एक विधानसभा.
हा, मग ते आलंच की, ते तर बेजार आहेत खरंच हो. म्हणजे 3 वर्ष होतील आता आणि निवडणूक लागेपर्यंत 4, आणि पुन्हा त्याच्यात महाविकास आघाडीने काही प्रभाग बदलायचं ठरवलं तर पुन्हा आणखी एखादं वर्ष, आणि म्हणून ओळख विसरायचे लोक, असं सुद्धा होऊ शकतं. आणि म्हणून ज्यांना ज्यांना महाविकास आघाडीच्या कडनं ज्या विधानसभाच्या निवडणुका लढवायच्यात त्यांना सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू आलेले आहेत, ते नेतृत्व करतायत, आणि म्हणून तुम्ही तिथं पुढाकार घेतला पाहिजे, तुम्ही तिथं प्रचाराची आघाडी घेतली पाहिजे, जेणेकरून मग काँग्रेस आणि शिवसेना करत राहील. कोणीतरी एक कॅप्टन लागतो, हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी व्यासपीठानं ठरवलं पाहिजे, कॅप्टन कोण आहे. असं जर आपण काही अडचण नाही, काही आहे का? काही नाही. मग असंच शिवसेना.